मित्रांनो, एका वेळेची गोष्ट आहे. एक राजा त्याच्या सभेमध्ये बसला होता आणि हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे सभा ही बाहेर उन्हात भरवली गेली होती. सगळे दरबारी, मंत्री त्या सभेमध्ये सामील झाले होते नेहमीप्रमाणे. त्याच वेळी त्या सभेमध्ये एका व्यक्तीने प्रवेश करण्यासाठी अनुमती मागितली. त्याला अनुमती देण्यात आली. त्याने सभेमध्ये प्रवेश केला. त्या व्यक्तीने राजाला प्रणाम केला आणि तो राजाला म्हणाला की महाराज, माझ्याकडे एकसारखे दिसणारे दोन हिरे आहेत आणि या दोन हिऱ्यांमधून एक हिरा असली आहे आणि दुसरा हिरा नकली आहे. मी अजून एक दोन राज्यांमध्ये गेलो होतो या हिऱ्यांची ओळख करून घेण्यासाठी, पण कुणीही ओळखू शकलं नाही की यातला खरा हिरा कोणता आहे आणि खोटा हिरा कोणता आहे. आणि आता मी तुमच्या राज्यात आलो आहे. मला सांगा महाराज, तुम्ही किंवा तुमच्या सभेतलं कुणीही हे ओळखू शकेल का, हे सांगू शकेल का की यामधला कोणता हिरा असली आहे आणि कोणता हिरा नकली? आणि जर कुणी खरं ओळखू शकलं तर मी तो हिरा तुमच्या राज्याला दान देऊन टाकेल, पण जर कुणीच नाही ओळखू शकलं तर तुम्हाला मला अफाट संपत्ती द्यावी लागेल. असं म्हणून त्या व्यक्तीने ते दोघंही हिरे राजासमोर एक टेबल ठेवला होता, त्या टेबलावर ठेवून दिले. राजाने त्या व्यक्तीचं चॅलेंज एक्सेप्ट केलं आणि खरा हिरा ओळखण्याची प्रोसेस सुरू झाली. सगळ्यात पहिले तर राजानेच त्या दोघं हिऱ्यांना बघितलं की कोणता यातला खरा असेल आणि कोणता खोटा असेल, पण राजाला सुद्धा समजलं नाही, कारण ते दोघंही हिरे अगदी सारखे होते. साईज, शेप, कलर, रूप त्या हिऱ्यांचं सगळं काही सारखं होतं. राजा स्वतःच कन्फ्यूज झाला, राजाला स्वतःला कळत नव्हतं. मग राजाने ठरवलं की सभेतल्या व्यक्तींना विचारूया, मंत्र्यांना विचारूया. मंत्रीला बोलवलं गेलं, त्याला विचारलं गेलं की सांग यातला खरा हिरा कोणता आहे आणि खोटा हिरा कोणता आहे, पण त्याला सुद्धा ओळखता आलं नाही. मंत्री जागेवर परतले. राजाला वाटलं की आता काय करायचं. मग राजा म्हणाला, या सभेत असं कुणीच नाहीये का जो या दोन हिऱ्यांमधून खरा आणि खोटा ओळखू शकेल? पण कुणीही उठायची हिंमत करत नव्हतं. लोकांना वाटत होतं की जर आम्ही गेलो आणि सांगून सुद्धा टाकलं, पण जर आमचं उत्तर चुकीचं निघालं तर राजा आम्हाला दंड देईल. पूर्ण सभेत अगदी शांतता पसरली आणि तितक्यातच एक म्हातारा आंधळा व्यक्ती त्याच्या खुर्चीवरून उठला आणि म्हणाला, मी ओळखेल. सगळे लोक त्याच्याकडे बघायला लागले. त्याने एका माणसाचा सहारा घेतला आणि काठी टेकत टेकत तो राजाच्या समोर आला आणि तो आंधळा व्यक्ती राजाला म्हणाला की महाराज, मी आंधळा आहे, पण तरी सुद्धा मला प्रयत्न करू द्या, मी तुम्हाला सफल होऊन दाखवेल. आणि जरी मी आज सफल नाही झालो तरी काही नाही ना, कारण कुणालाही ओळखता येत नाहीये. राजा म्हणाला की ठीक आहे, ओळख तू. तो आंधळा व्यक्ती त्या टेबलाजवळ गेला. त्याने त्या दोघंही हिऱ्यांना त्याच्या हातात घेतलं आणि काही वेळापर्यंत त्यांना हातात पकडून ठेवलं आणि त्यातला एक हिरा खाली ठेवला आणि दुसऱ्या हिऱ्याला तो राजाला दाखवत म्हणाला की महाराज, हा आहे खरा हिरा. जो व्यक्ती हे दोघं हिरे घेऊन आला होता त्याला त्या आंधळ्या व्यक्तीची गोष्ट पटली आणि तो म्हणाला की हो महाराज, हा व्यक्ती बरोबर सांगतोय, हाच आहे खरा हिरा. त्याने वचन दिल्याप्रमाणे तो हिरा राज्याला दान केला आणि तो व्यक्ती तिथून निघून गेला.
सगळेजण आश्चर्यचकित झाले होते की जे काम स्वतः महाराज करू शकले नाहीत, एवढे हुशार मंत्री करू शकले नाहीत, ते काम या एका म्हाताऱ्या आंधळ्या व्यक्तीने केलं. कसं शक्य आहे? त्या आंधळ्या व्यक्तीला विचारलं गेलं की तू हे कसं काय केलंस, तुला कसं समजलं की या दोघांमधून खरा हिरा कोणता आहे ते? तो आंधळा व्यक्ती म्हणाला की महाराज, अगदी सोपं आहे, आपण उन्हामध्ये बसलो आहे, त्यामुळे मी दोघंही हिऱ्यांना माझ्या हातात घेतलं आणि जो हिरा खरा होता तो गार होता, थंड होता आणि जो हिरा खोटा होता, काचेचा बनला होता, तो गरम झाला होता, हळूहळू तो गरम होत होता. आणि त्यावरून मला समजलं की खरा हिरा कोणता आहे. खरा हिरा तोच आहे जो या उन्हात सुद्धा शांत आहे, गार आहे. राजा हे ऐकून प्रसन्न झाला आणि राजाने त्या आंधळ्या व्यक्तीला बक्षीस सुद्धा दिलं. मित्रांनो, आपल्या आयुष्यात सुद्धा आपण प्रत्येक परिस्थितीत जर शांत राहिलो, कूल राहिलो ना, तरच आपण त्या खऱ्या हिऱ्याप्रमाणे बनू शकतो. जो व्यक्ती त्याच्या आयुष्यातल्या वाईट परिस्थितींना चतुराईने आणि शांततेने सामोरे जातो ना, तो व्यक्ती खऱ्या हिऱ्याप्रमाणे असतो. आणि जो व्यक्ती प्रत्येक सिच्युएशनमध्ये चिडतो, ओरडतो, गरम होतो, लगेचच तो ओव्हर रिॲक्ट करतो, असा व्यक्ती त्या खोट्या काचेप्रमाणे असतो, जो पडला की फुटून जातो, ज्यात त्याचं स्वतःचंच नुकसान होतं. असे लोक खूप लवकर तुटतात, खूप लवकर खचतात, खूप लवकर त्यांची हिंमत हारून जातात. म्हणून तुमच्या आयुष्यात सुद्धा जेव्हा काही प्रॉब्लेम्स येतील, संकट येतील, त्यांना शांततेने सामोरे जा, त्या प्रॉब्लेम्सला समजून घ्या आणि मग रिॲक्ट करा. कारण जो व्यक्ती त्याच्या प्रत्येक परिस्थितीला शांत राहून सामोरे जातो ना, तो व्यक्ती हिऱ्याप्रमाणे असतो.